आकाशवाणी केंद्राला यशवंतच्या विद्यार्थ्यांनी दिली भेट. यशवंत विद्यालयाच्या वतीने विद्यार्थ्यांना ऑल इंडिया रेडिओच्या परभणी आकाशवाणी केंद्रावर घेऊन जाऊन पूर्ण आकाशवाणी केंद्रावरील चालणाऱ्या कार्यपद्धती व रेकॉर्डिंग व प्रसारण कशी होते याबाबत विद्यार्थ्यांना माहिती होण्यासाठी परभणी आकाशवाणी केंद्रास भेट दिली. दरवर्षी विद्यार्थ्यांसाठी विविध ऐतिहासिक तसेच भौगोलिक स्थळांना भेट देण्याचे शैक्षणिक उपक्रम राबविला जातो. पण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नुसार विद्यार्थ्यांच्या अंगी नवनवीन कौशल्य आत्मसात करणे, क्षमता वृद्धिंगत करणे, जिज्ञासुवृत्ती, चिकित्सक व सर्जनशील विचार मांडण्यासाठी व्यासपीठ निर्माण करणे, विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या ज्ञानाचा शोध घेणे, संभाषण कौशल्याचा विकास करणे यामुळे नक्कीच विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडते. स्वातंत्र्य काळात सर्वात प्रभावी प्रसार माध्यम म्हणून रेडिओची ओळख होती. आजही ती कमी झाली नाही. एकाच वेळी सर्वांपर्यंत सर्वात जलद गतीने एखादा संदेश प्रसार करण्याचे प्रभावी माध्यम म्हणजे आकाशवाणी होय. आणि या केंद्रास यशवंत विद्यालयात विद्यार्थ्यांनी भेट देऊन माहिती करून घेतली. आकाशवाणीचे ग्रंथालय विद्यार्थ्यांना दाखविण्यात आले. तिथे असलेले संग्रहित गाण्याचे CD, जुन्या काळातील मोठी गाणी कशा प्रकारे कार्यक्रमाचे रेकॉर्ड केले जाते, त्याचे प्रसारण कसे केले जाते याबाबत निवेदिका वैशाली जोशी यांनी माहिती दिली. यशवंत विद्यालयातील साक्षी गंगथडे, दीपाली अंभोरे, समीक्षा तुडमे, स्नेहल साखरे, आदिती गिरी, धनश्री चाटे हे यात सहभागी झाले होते. वरील उपक्रमाबद्दल संस्थेचे सचिव DB Lohare गुरुजी, अध्यक्ष डॉक्टर केशव अशोकराव सांगवीकर, उपाध्यक्ष डॉक्टर भालचंद्र पैके, उपसचिव डॉक्टर सुनीताताई चवळे, मुख्याध्यापक गजानन शिंदे, उपमुख्याध्यापक माधव वाघमारे, पर्यवेक्षक रामलिंग तत्तापुरे, शिवाजी सूर्यवंशी आदींनी कौतुक व अभिनंदन केले.